ओळखून घेतलं.
तर बघा, विचार करा, आपण लहानपणापासून ही ओळख असते की बाबा ज्याच्या दारासमोर तुळस आहे म्हणजे काय, तो सनातन धर्माचा व्यक्ती आहे, हिंदू आहे असं म्हणतो आपण ना. परदेशात सुद्धा आमचे भक्त सांगतात की मॉरिशस वगैरे तिकडे गेले, मग त्यांच्या कसं आहे, तर दारात तुळस दिसली की ओळखायचं हिंदूचं घर, जाऊन ते सांगणार या कार्यक्रमाला प्रवचन आणि. तर तुळशीविषयी दारात तुळस हे सगळं आहे, पाणी घालतो आहे, पण त्या तुळशीचा महिमा खूप कमी जणांना माहिती आहे. आता तुळस ही कशी प्रकट झाली, की तुळशीचं काय महत्व आहे, का दारासमोर, हे तर खूप कमी जणांना माहिती आहे ओळख तुळशी तशी. तर आपण थोडक्यात त्याची चर्चा करूया. आणि दुसरं म्हणजे आज जे अर्पण करणार आहोत दामोदरांना, त्याच्याविषयी थोडी चर्चा करूया. ते तुळस आहे तरी सत्ययुगामध्ये वृंदा नावानं ती एक मुलगी होती, वृंदा नावाची एक तरुणी होती, खूप सुंदर होती, गुणवान होती, रूपवान होती. आणि तिचा विवाह झाला जालंधर नावाच्या विषयी. जालंधर, जालंधर नावाचं गाव पण आहे, माहिती आहे का तुम्हाला जालंधर? तर ते गावाशी विवाह नाही झाला तिचा, व्यक्तीच झाला विवाह. तर जालंधर विवाह झाला. जालंधर होता फारच म्हणजे असुरी प्रवृत्तीचा होता तो, आणि आसुरी प्रवृत्तीचा असल्यामुळं तो सतत देवतांवर पण आक्रमण करत होता. आणि त्याची जी पत्नी ती पतिव्रता वृंदा पतिव्रता होती. आणि त्या विवाहाच्या आधीच काय झालं होतं, नारदमुनीला कळलं, तिची म्हणजे थोरवी कळली की ते गुणवान आहे, रूपवान आहे, कळल्यामुळं, आणि ते कृष्णाची थोर भक्त त्यामुळे अजून त्याला बरं वाटलं. नारदमुनीने जाऊन काय केलं, तिथं तिला कृष्णाची एक मूर्ती दिली आणि शिवाय काय केलं माहितीये, त्याचबरोबर तिला हरे Krishna हरे Krishna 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हा हरे Krishna महामंत्र पण म्हणायला सांगितला. आणि त्यामुळे तिची भक्ती अजून वाढली, तिची भक्ती अजून वाढली. आणि झालं काय, तिच्या त्या पतिव्रतेच्या ताकदीमुळं तिला तिच्या पतीला कोणी हरू शकत नव्हतं. आणि असं होता होता काय झालं, त्या जालंधरचं देवतांवर युद्ध झालं. आणि देवतांवर युद्ध झालं, देवते एवढे हैराण होऊन गेले. देवता त्या म्हणजे माहिती आपल्याला गणपतीकडे गेले म्हणे, गणपती म्हणे हे गणेशजी काय करायचं म्हणे, ते म्हणले काहीच नाही म्हणे, अभी तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या, पुढे अजून काय करणार म्हणे, मग काय केलं पाहिजे म्हणे. मग सगळे विष्णू भगवंताकडे जाऊन म्हणे, तुम्ही काहीतरी करा, तुम्ही चिंता करू नका म्हणे, युद्ध चालू ठेवा, पुढचं मी बघतो. आणि त्यांनी बघितलं ना पतिव्रतेच्या बळावर हिला हे मिळत आहे. मग विष्णू भगवंत काय करतात, तिच्या त्या वृंदाच्या पतीचं रूप घेऊन जातात तिथं. आता विष्णू भगवंत Krishna हे सर्वांचेच पती आहेत नाही का, त्या दृष्टीने पाहिलं तर ते त्यांचा स्तर वेगळा आहे. पण त्या पतीचं रूप घेऊन तिथं पोहोचले आणि ते एकत्र बसले असताना अचानक ते मुडकं पडलं खाली, मस्तक पडलं खाली. तिने विचारलं, कोण आहे तुम्ही? तो म्हणाला, तू ओळख नाही, मी तुझा पती आहे. पती असं त्याने बंद झालं ते बोलणं. आणि आश्चर्य वाटलं, पतीचं मुंडकं समोर पडले, हे कोण आहे? ती उभी राहिली, म्हणजे मी तुम्हाला शाप देते म्हणे, ते फसून माझ्या पतीचा उपयोग काय केलं, माझं पातिव्रत्य भंग करण्याचा प्रयत्न केला, मी शाप देते, तुम्ही दगड बनणार म्हणून असं म्हणतात. शिवजी आले आणि सगळे देवता आले. शिवजी म्हणाले, अगं वृद्धा, तुला माहिती आहे कोण आहे ते, कोण आहे हे? साक्षात विष्णू. असं का म्हणे, मला कळलं नाही, क्षमा मागितली त्यांची. विष्णू भगत म्हणते, नाही म्हणे, तुझ्या पातिव्रत्याचा महिमा सर्वांना कळण्यासाठी मी पण दगडाचं रूप घेतो म्हणे, मी शालिग्राम बनतो. शालिग्रामची पूजा करतात ना, मी शालिग्राम म्हणतो म्हणे.
हो.
आणि तुझं हे कार्य इथलं संपलेलं आहे म्हणे, आता तू खरं तर वैकुंठात नाही तर आलेली आहेस, नेहमी माझ्या सेवेत असतेस तू. तर त्यामुळं Krishna रूपात मला तू सखी म्हणून आहेस आणि वैकुंठामध्ये तुळशीचं तू म्हणजे हार मी गळ्यात घालत असतो तुझा नेहमी, त्यामुळे तुझं शरीर काय होईल, पाण्यामध्ये परिवर्तित गंडकी नदी, आणि त्या नदीमध्ये मी शालिग्राम म्हणून जाईल नेपाळमध्ये. माहिती आहे तुम्हाला नेपाळमध्ये गेलाय का शालिग्रामचा हे करा पाहिलं का तुम्ही?
हो.
गेला नेपाळला,
ऐकलेलं आहे.
त्यांनी जाऊन आलेत म्हणतात. तर मग त्या ठिकाणी ती तुळशी बनली, ती वृंदा बनली, पाणी झालं शरीराचं, आणि ते केसाचं काय रूपांतर झालं, तुळशीच्या रूपात रूपांतर झालं. आणि ती तुळशी, आणि तेव्हापासून काय प्रथा झाली मग, साक्षात भगवंत शालिग्राम मध्ये, आणि तुळशी म्हणजे त्यांची पत्नीच ना, कारण पत्नी सारखं त्यांनी तिथे गेले होते भगवंतीचं पतीचं रूप घेऊन, त्यामुळे त्याचा विवाह साजरा केला जातो तुळशी आणि शालिग्रामाचा, अशी पद्धत आहे. तर त्यामुळे 4-5 दिवसामध्ये सगळीकडं नुसतं फटाके उडवणच म्हणजे लग्न लावलं असं नाही, तर त्याच्या मागची कथा पण माहीत पाहिजे. आणि तुळशीचं स्थान एवढं महत्वाचं आहे की असं म्हटलेलं आहे की तुळशी तोडताना पण एक मंत्र आहे. तुम्ही ऐकलं मंत्र तोडताना कधी? आपण ओरबाडून काढतो तुळस, पण तुळशी तोडताना मंत्र असा आहे, तुलसी अमृत जन्मासी सदा त्वं केशव प्रिये केशवार्थम चिनोमी त्वाम वरदा भव शोभन. ही तुळशी देवी तू म्हणे अमृतातून तुझा जन्म झालेला आहे, आणि विशेष करून कृष्णाला अर्पण करण्यासाठी मी तुला पानं तोडतोय, असं म्हणून तू माझ्यावर कृपा कर म्हणून. ते पानात आपण त्याचं काय ज्यूस बनवून हे बनवून ते चुकीचं म्हटलेलं आहे. भगवंत चरणी अर्पण करणं, पांडुरंगाच्या गळ्यात तुळशी हार गळा कासे पितांबर, भगवंत का तुळशीचा हार आहे,
हो.
म्हणजे तुळस भगवंताला एवढी प्रिय आहे असं म्हटलेलं आहे. वैकुंठामध्ये जे काही लीला चालतात भगवंताच्या कृष्णाच्या वगैरे, ते लीलाचं नियोजन करणं तुळशीच्या हातात आहे. वृंदादेवी तिचं नाव, पण वृंदावन जे आहे ना, वृंदावन म्हणजे तुळशीचंच वन आहे तिथं. तिथं असं म्हटलं तुळशीच्या त्या वृंदाच्या हातात एक पोपट आहे, तो पोपट तिचा शिष्य आहे, त्याचं नाव दक्ष आहे. त्या पोपटाचे हजार शिष्य असतात. आणि कृष्णाच्या मनात आला अमुक लीला करायची, बाळ गोपाळांबरोबर सगळी लीला करायची म्हटलं ती वृंदादेवी बघणार, सगळं वातावरण निर्माण करणार आणि ती लीला संपवणार. अशा भरपूर गोष्टी आहेत त्या तुळशीविषयी. हे झाले. आणि विशेष करून आपण आपल्या दारात जर तुळस असेल तर ते तुळस तोडताना काय केलं पाहिजे, आपण काळजीपूर्वक तोडलं पाहिजे आणि असं वरवाडून नाही प्रणाम करायचा, तोडून धुवून ते भगवंताच्या चरणी अर्पण करायचं. त्याचबरोबर आपण जे काही जेवतो त्या प्रत्येक पदार्थावर तुळस ठेवून भगवंताला अर्पण करण्याची विधी आहे. आणि तुळशीचा हार आपण गळ्यात घालू शकतो, त्यामुळे अशी तुळस आहे. आणि आपल्याला कुठं पण ती भेटते तुळस, काय अवघड पण नाही. जेव्हा प्रभुपाद जेव्हा परदेशात गेले, तुळस नव्हती तिथं, पण तुळस नाही, तुळशीचा फोटो काढून लावला तर तो लाभ होतो म्हणे. तुळशीला पाणी घालल्यानं, तिला प्रदक्षिणा केलं असं म्हणजे प्रदक्षिणा करताना एक मंत्र आहे, तुम्ही इस्कॉनच्या कुठल्याही मंदिरात आलात तर तो मंत्र तुम्हाला ऐकायला मिळेल सकाळच्या. तो मंत्र असा आहे, यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. याचा अर्थ असा आहे की हे तुळशी देवी, जो कोणी तुझी प्रदक्षिणा करत पाऊल ठेवत ठेवत प्रदक्षिणा करेल त्या प्रत्येक पावलाकडे काय होईल म्हणे, ब्रह्महत्येसारखं पाप सुद्धा नष्ट होईल म्हणे तुझी प्रदक्षिणा केल्यामुळे. असं मग तुळशीला पाणी दिल्यामुळं, तिला दर्शन केल्यामुळं, तिला स्पर्श केल्यामुळं, तिला रोप लावल्यामुळं असे भरपूर उपयोग आहेत, पण आध्यात्मिक सगळे. पण बाहेर काय झालेलं आहे, पण तुळस का लावावी, ऑक्सिजन येतं बाहेर म्हणून तुळस लावा. आपलं तुळस घातल्यावर काय होतं, हे बाधा होते ते बाधा आहे, पण मुख्य काय की पांडुरंगाला कृष्णाला प्रिय आहे म्हणून तुळस आपण स्वीकार करतो.